श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बहुतेक कमेंट्स आपल्या चॅनलवरती अशा आहेत, तुम्ही सर्वांनी पाहिले असेल की ताई माझा नवरा माझा ऐकत नाही, माझे मिस्टर माझं ऐकत नाहीत, माझे माझी बायको माझं ऐकत नाही, माझी मुलं माझं ऐकत नाहीत, त्याचप्रमाणे आमच्या सासू सुनांचं पटत नाही, आमच्यामध्ये कंटिन्यू वाद होतात, माझी सासू माझं ऐकत नाही, माझी सून माझं ऐकत नाही, चार चौघामध्ये उलट बोलतात, मुलंही चार चौघामध्ये उलट बोलतात, त्याचप्रमाणे वेळोवेळी अपमान करतात, कोणतीही गोष्ट जरी सांगायला गेलं तरीही ती त्यांना पटत नाही, चार समाजामध्ये पण चार पाच माणसं जरी उभी असेल तरीही माझ्या शब्दाला व्हॅल्युएशन दिलं जात नाही. घरातही कोणतीही मीटिंग असो, कोणतंही संभाषण असो, काही चर्चा असो, त्यामध्ये मी जरी माझं मत मांडायला गेले किंवा गेलो तरीही माझ्या शब्दाला काडीचीही किंमत दिली जात नाही. तसेच कंपनीमध्ये असो किंवा कोणत्याही व्यवसायाच्या ठिकाणी, तुमचा जो कोणता व्यवसाय असेल तेथेही असो, तुमच्या मताला झिरो व्हॅल्युएशन दिलं जातं. भलेही तुमच्याकडून भरभरून ज्ञान आहे, परंतु लोक तुमचं काहीही ऐकायला तयार नाहीत. अगदी जे मित्र आहेत ते शत्रू बनत चाललेले आहे, शत्रुपीडा मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे, पदोपदी अपमान सहन करायला लागत आहे, पदोपदी आपल्याला डावललं जात आहे. आणि तेच दुसऱ्या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की ताई पहा ना, माझी ती मैत्रीण होती, माझा तो मित्र होता, याच्याकडे काहीच नॉलेज नाही, माझा हा शेजारच्या शेजारी आहे, पूर्ण गरीब आहे, कधीही देवाधर्माचं काही करत नाही, कोणतेही व्रत वैकल्य करत नाही, कोणताही उपवास तापास करत नाही, कोणत्याही देवाधर्माला जात नाही, परंतु त्याचं खूप छान चालू आहे आणि त्याचं सर्वजण ऐकतात. अगदी लोक लांबून लांबून त्याचा सल्ला मागण्यासाठी येतात, त्याला विचारण्यासाठी येतात की बाबा रे, मी हे असं केलं तर असं होईल का, मी ते तसं केलं तर तसं होईल का. आणि माझ्याकडं पूर्ण नॉलेज असून मी त्यावरती म्हणजे त्याला चांगलं गाईड करेल असं मला वाटत आहे, परंतु माझ्या सल्ल्याला, माझ्या गायडन्सला झिरो व्हॅल्युएशन आहे. त्याच्याकडे लोक काय अट्रॅक्ट होतात, अशी कोणती ताकद त्याच्याकडे आहे किंवा तिच्याकडे आहे की लोक तिच्याकडे अट्रॅक्ट होतात, तिचा सल्ला मागण्यासाठी तिच्या मागे पुढे फिरतात. अगदी म्हणजे जे तिच्या रिलेशनमधली लोकं असो, बाहेरची लोकं असो, सर्वजण तिचे झालेले आहेत. तिचा मित्रपरिवार जो आहे तो वाढत आहे आणि माझा माझ्या नातेसंबंधातील लोकं, माझा मित्रपरिवार आज माझे शत्रू बनलेले आहेत. अगदी माझ्याशी बोलायलाही टाळाटाळ करतात. मी जरी त्यांच्याबरोबर बोलायला गेले गेलो तरी पण ते माझ्याबरोबर बोलणं टाळतात, माझ्याशी संवाद करणं टाळतात. परंतु मला त्यांच्या जवळ जायचं आहे, मला त्यांच्याशी नातेसंबंध जोडायचे आहेत. माझी रक्ताची लोकं जी माझ्यापासून दूर गेलेले आहेत ती मला माझ्या आयुष्यामध्ये परत हवी आहेत. पहा, असं असतं नवरा बायकोचा संसार, नवरा बायकोची भांडणं ही होतच असतात आणि त्यानेच घरामध्ये प्रेम वाढत राहतं. सास सुनाची भांडणं ही होतच असतात. प्रत्येक घरी मातीच्या चुली असतात, प्रत्येक ठिकाणी सर्व काही होत राहतं, परंतु याला कुठेतरी लिमिट असतं, कुठेतरी याला फुल स्टॉप लावावा लागतो. परंतु काहींच्या आयुष्यामध्ये असं होतं की फुल स्टॉप कुठे लावावं, स्वल्पविराम कुठे द्यावं हेच काही समजत नाही. कंटिन्यू कलह कलह कलह.
खूप वाढत चालतो. तर हे सर्व होऊ नये, तुमच्या नात्यातही गोडवा निर्माण व्हावा, तुमचेही नातेसंबंधाची लोकं तुमच्याकडं परत यावी, तुमचंही जे मित्र होते ते शत्रू बनलेले आहे ते पुन्हा मित्र व्हावेत. त्याचप्रमाणे समाजामध्ये चार चौघामध्ये तुम्हाला इज्जत भेटावी, तुमच्या कामाच्या ठिकाणी, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी समाजामध्ये तुम्हाला इज्जत भेटावी, तुमच्या मताला किंमत मिळावी. त्याचप्रमाणे प्रत्येकजण तुमचा सल्ला मागण्यासाठी यावं, तुम्हाला जे अपेक्षित यश आहे, जे तुमचं स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं, तुमच्या इच्छा पूर्ण व्हाव्यात, तुम्हाला जसं लाईफ हवं आहे तसं लाईफ तुम्हाला भेटावं, यासाठी आजचा हा उपाय आहे. पहा, शत्रुपीडा, शत्रू हा फक्त बाहेरचाच असतो असं नाही, तर घरातील व्यक्ती शत्रू असू शकतो. कारण कसं असतं, आपल्याला माहिती नसतं, आपल्या तोंडावरती आपले गोड गोड बोलणारेच आपले नातेसंबंधातील मित्रपरिवारातील लोक असतात, ते आपण पुढे गेलो की आपली बुराई करायला पाठीमागं सुरू करतात. म्हणजे आपल्याला माहिती नसतं, आपण म्हणतो हा माझा, तो माझा, तो माझा, पण समाजामध्ये आजकाल असं काहीच नाही. कसं असतं, जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं. प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगते, प्रत्येक ठिकाणी हेच चालू आहे सध्या. कुठेही जा तुम्ही, कुठेही जा, परंतु तुम्हाला डावललं जातं. परंतु तेथेच ज्याच्याकडं पैसा आहे, ज्याच्याकडं झिरो नॉलेज आहे, तो व्यक्ती जर समोर जर आला तर त्याचे भलेही त्याला नॉलेज कमी असू द्या, त्याचा एक्सपिरियन्स कमी असू द्या, फक्त त्याच्याकडं पैसा आहे, त्याची पर्सनॅलिटी आहे, तर त्याला उचलून धरलं जातं, त्याचं सगळं उदे उदं केलं जातं आणि आपल्याला डावललं जातं. भले भलेही आपल्याकडं कितीही नॉलेज असू द्या, पण आपण आपल्याकडं याची कमी आहे असं होतं. तर असं आपल्या बाबतीत होऊ नये. प्रत्येक व्यक्ती आपल्याकडे अट्रॅक्ट व्हावा, प्रत्येक व्यक्तीनं आपलं ऐकावं, प्रत्येक व्यक्तीने आपण जे सांगेल तसं करावं, प्रत्येक व्यक्तीने आपण जे म्हणू त्याचप्रमाणे वागावं, यासाठी आजचा हा उपाय आहे. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्वात प्रथम हात जोडून नम्रतेची विनंती करते, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका तुमची राहणार नाही. आणि उपाय खरंच खूप छान आणि खूप प्रभावी आहे. निश्चित सर्वांनी हा उपाय करावा, सेवा सर्वांनी करावी, उपाय सर्वांनी करावा, तोडगे सर्वांनी करावा. निश्चित त्याचं फळ आपल्याला स्वामी जेव्हा वेळ येईल तेव्हा देणार आहे, भरभरून देणार आहे. फक्त मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा की स्वामी मला जेव्हा देईल तेव्हा ते इतकं देईल की माझी झोळी कमी पडेल, इतकं स्वामी निश्चित देणार आहे. तर सर्वप्रथम सांगते की तुम्हाला साहित्य काय लागणार आहे. तर यासाठी तुम्हाला साहित्य लागणार आहे एकवीस कच्ची जी बडीशेप आहे, पहा कच्ची बडीशेप आपण किराणा मालाच्या दुकानात गेलो किंवा कुठे मॉलमध्ये वगैरे जर गेलो तर कच्ची बडीशेप आपल्याला भेटते, जिला आपण सोप असेही म्हणतो. ही कच्ची बडीशेप तुम्हाला घरी आणायची आहे. त्यातील व्यवस्थित असे अख्खे तुम्हाला एकवीस दाणे सोपचे काढून साईडला घ्यायचे आहेत. तुम्हाला एकवीस अख्खे बडीशेपचे दाणे लागणार आहेत. बडीशेपचे दाणे घेतला घेताना तुटलेले फुटलेले घेऊ नका, कृपा करून बडीशेप व्यवस्थित घ्या.
अख्खे एकवीस दाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला चांदीचं सोन्याचं जिथे दुकान आहे तेथून तुम्हाला दहा वीस रुपयाची छोटीशी एवढी एवढी आहे ना एक चांदीची तार तुम्हाला तेथून आणायची आहे दुकानातून. चांदीचा शिक्का जरी असेल तरी चालेल, पण तो म्हणजे छोटा असावा, जेणेकरून तुम्हाला तो कॅरी करायचा आहे, तो कॅरी करणं किंवा तुमच्यासोबत ठेवायचा आहे ते तुम्हाला सहज शक्य होईल. म्हणून तुम्हाला एक चांदीची तार किंवा छोटा चांदीचा एखादा तुकडा किंवा एखादा शिक्का किंवा एखादा छोटा पत्रा जरी चांदीचा भेटला तरीही चालेल. वस्तू नका घेऊ, शक्यतो नवीन जर तार घेतली किंवा शिक्का वगैरे घेतला तर अतिशय उत्तम होईल. दहा वीस रुपयामध्ये सहजरित्या तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात मिळून जाईल. पहा, दहा वीस रुपये खर्च करायला काही हरकत नाही, शंभर रुपये खर्च करायला काही हरकत नाही. जर आपल्या आयुष्यामध्ये बदल होणार असेल तर आपल्या आयुष्याचं ह्या दहा वीस रुपयामुळे जर सोनं होणार असेल, आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या काही पीडा, सगळ्या काही समस्या, सगळ्या काही अडचणी दूर होणार असेल तर निश्चित आपण दहा वीस रुपये काय शंभर दोनशे रुपये खर्च करायलाही मागे पुढे पाहत नाही. तर पहा, ह्या ज्या वस्तू ज्या मी तुम्हाला दोन सांगितल्या, ह्या दोन वस्तू लागणार आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे पिवळ्या रंगाची पोटली. पोटली पूजेच्या साहित्याच्या दुकानात, त्याचप्रमाणे आपल्या स्वामी केंद्रामध्ये सहजरित्या मिळून जाते. जर ताई आम्हाला आणणं शक्य नाही तर काय करू? काही हरकत नाही. तुमच्या घरामध्ये एखादा पिवळ्या रंगाचा ब्लाऊज पीस असेल तर तो कट करा, त्याची छोटीशी आपल्या हाता एवढी एकदम छोटीशी पोटली एक तयार करून घ्या. अगदी धागा दोरा घ्या, धाग्या दोराने हाताने जरी तुम्ही त्याची पिशवी, पोटली म्हणजे पिशवी छोटीशी एवढी एवढी शिवली तरीही चालेल, किंवा शिवणं शक्य नाही तर अगदी छोटासा कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये तुम्हाला ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या, एक चांदीची तार आणि एकवीस बडीशेपचे किंवा सोपचे एकवीस कच्च्या बडीशेपचे, हा भाजकी नाही, पुन्हा सांगते, कच्च्या बडीशेपचे एकवीस दाणे आणि ती तार किंवा तो चांदीचा शिक्का तुम्हाला त्या कपड्यामध्ये किंवा त्या पोटलीमध्ये ठेवायचा आहे. त्याची पोटली तयार करायची किंवा जो कपडा घेतला आहे त्याला व्यवस्थित अशा गाठी मारून त्याची एक अशी पोटली तयार करायची. आणि ही जी पोटली आहे कोणताही मंत्रोच्चार करायचा नाही, काहीही नाही, तंत्र नाही, मंत्र नाही, सेवा नाही, काही नाही. फक्त ही जी पोटली तयार झाली ही पोटली तुम्हाला देवघराच्या समोर, लक्ष्मी मातेच्या समोर ठेवायची आहे. व्यवस्थित प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते, माझी जी काही शत्रुपीडा आहे, हे स्वामी माझी जी काही शत्रुपीडा आहे ती सर्व काही दूर होऊ दे, सगळ्या समस्यांमधून मला मार्ग निघू दे, सर्वांनी माझं ऐकू दे, एवढं बोला, फक्त मनोभावे बोला. आणि हे बोलून झालं की ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे, सलग तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायची आहे. आता महिला भगिनींनी किती दिवस ठेवायची? महिला भगिनींनी एकवीस दिवस कंटिन्यू ही पोटली त्यांच्या जवळ ठेवायची आहे. पुन्हा सांगते, महिला भगी भगिनींनी सलग एकवीस दिवस ही पोटली त्यांच्या जवळ ठेवायची आहे. आणि पुरुष बांधवांनी, माझ्या ज्या भावांनी ही पोटली त्रेचाळीस दिवस कंटिन्यू त्यांच्यासोबत ठेवायची आहे. पहा, महिला भगिनी त्यांच्या ओढणीमध्ये किंवा दुपट्ट्यामध्ये ते बांधू शकतात. कॉर्नरला कडेला जरी गाठ देऊन बांधलं तरीही चालेल किंवा तुमचं पॉकेट असेल पॉकेटमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा. आणि माझे बांधव जे आहेत म्हणजे माझे जे बंधू आहेत त्यांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये किंवा पॅन्टच्या खिशामध्ये कोठे जरी ठेवले तरीही चालेल. ही पोटली रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपायची. ज्यावेळेस कामाच्या ठिकाणी जाणार आहात, जिथे तुमचा व्यवसाय आहे व्यवसायाच्या ठिकाणी जाणार आहात किंवा समाजामध्ये एखादं डील आहे ते डील करण्यासाठी जाणार आहात किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे. आता समजा सासूबाई तुमचं ऐकत नाही किंवा सुनबाई तुमचं ऐकत नाही तर त्यांच्याबरोबर तुम्हाला बोलायचं आहे. तुमचे एखादं जे काही काम आहे ते त्यांना सांगायचं आहे, ते त्यांच्याकडनं करून घ्यायचं आहे. तर ही वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ घ्यायची आहे. त्यानंतर ना समोरच्या व्यक्तीबरोबर बोलायचं आहे. पहा, एक हजार एक टक्का ती व्यक्ती लगेच हो म्हणणार आणि तुमचं कामही करणार. त्याचप्रमाणे जे तुमचे म्हणजे शत्रू झालेले मित्र आहेत तर त्यांना तुम्हाला पुन्हा तुमच्याकडे अट्रॅक्ट करायचं आहे, पुन्हा ते तुमच्याकडे यावं अशी तुमची इच्छा आहे तर त्यांच्याबरोबर बोलतानाही तुम्ही हे करू शकता. ताई माझ्या मित्राला किंवा जे माझे नातेसंबंधातील लोक आहेत त्यांच्या जवळ जाऊन मला त्यांच्याबरोबर बोलणं शक्य नाही तर मी काय करू? काही हरकत नाही, फोनवरती कॉन्टॅक्ट जरी केला तरी ज्यावेळेस तुम्ही फोनवरती कॉन्टॅक्ट करताय तर त्यावेळेस ही जी पोटली आहे ही पोटली तुमच्या जवळ ठेवा, तुमच्या खिशात ठेवा, तुमच्या हातात ठेवा आणि नंतर न बोला. पहा, समोरची व्यक्ती लगेच तयार होईल. तो सर्व काही विसरून पुन्हा नव्याने तुमच्याबरोबर नातेसंबंध जोडायला, मैत्री करायला लगेच तयार होईल. त्याचप्रमाणे पहा, विवाहामध्ये पण अडचणी आलेल्या आहेत. समजा नवरा बायको एकदम विभक्त होण्याचा विचार करत आहे, अगदी डायव्होर्सपर्यंत विषय चाललेला आहे आणि तुम्हाला एकाला वाटते की नाही माझा परपंच पुन्हा माझा संसार नव्याने सुरू व्हावा, पुन्हा आमच्यातील नातेसंबंध प्रेमाचे व्हावेत आणि मला काही असलं काही करायचं नाही, असं जर प्रत्येकाला वाटत असेल तर तुम्हीही हा उपाय करू शकता. आता समजा ताई समोरचा व्यक्ती फोन उचलत नाही तर मी काय करू? काही हरकत नाही, समोरचा व्यक्ती फोन उचलत नाही तर प्रत्यक्षात जेव्हा केव्हा तुम्ही त्यांना भेटाल किंवा जेव्हा केव्हा भेटणं शक्य असेल तर त्यावेळेस ही पोटली कंटिन्यू तुमच्या जवळ ठेवा. निश्चित तो व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल. तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने वागण्या वा तो वागेल. तुम्ही म्हणाल त्या पद्धतीने तुमचं प्रत्येक म्हणणं तो निश्चित ऐकेल किंवा ती निश्चित ऐकेल. त्याचप्रमाणे जर पहा तुमची इच्छा आहे की रे बाबा मला आज मी इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूला जाणार आहे किंवा इंटरव्ह्यू देऊन आलेलो आहे आणि ती कंपनी किंवा ते ठिकाण खरंच खूप छान आहे आणि मला तिथेच नोकरी लागावी अशी माझी इच्छा आहे, तर इंटरव्ह्यूला जातानाही ही पोटली सोबत घेऊन जा. ज्यावेळेस तिकडनं आलात तरी ही पोटली सोबतच ठेवा. रात्री झोपताना उशाशी घेऊन झोपा. सकाळी उठले, आंघोळ वगैरे झाली की पुन्हा ती तुमच्या जवळ खिशात किंवा पॉकेटमध्ये ठेवा, कंटिन्यू जवळ ठेवा. पहा, याचा काही आपल्याला त्रास नाही, काही नाही आहे, काही तंत्रमंत्र काहीही नाही. फक्त सोपमध्ये अट्रॅक्शनची पॉवर जास्त आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. चांदीमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणात आहे. चांदी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि ह्या दोन्ही वस्तू पुढच्या समोरच्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्याचं काम करतात, तिला आपल्याकडे खेचण्याचं काम करतात. म्हणून ह्या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे जो पिवळ्या रंगाचाच कपडा का घ्यायचा, तर पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा उद्देश हा हा आहे की पिवळ्या रंगामध्ये पॉझिटिव्हिटी खेचण्याची पॉवर खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येक शुभ कार्यामध्ये आपण पिवळा रंग परिधान करतो. पिवळा रंग माता लक्ष्मीला, भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आपण पाहतो भगवान विष्णूंचे, बाळकृष्णांचे, आपल्या स्वामी आईचे, प्रत्येक देवतेचे जे काही वस्त्र आहेत ही पिवळ्या रंगाची, भगव्या रंगाची असतात. म्हणून शक्यतो पिवळाच रंग तुम्हाला इथे घ्यायचा आहे. तर निश्चित तुम्ही हा उपाय करून पहा. उपाय करा, उपाय करा असं म्हणते मी. उपाय तुम्ही करताय मला मान्य आहे, फक्त मनामध्ये संयम ठेवा. उपाय करताय, सेवा करताय, तोडगे करताय, त्याबरोबर तुमचं कामही करा. असं नाही की ताई मी उपाय केला मग मला अनुभूती नाही आली. अनुभूती येणार स्वामी भक्तांना, प्रत्येकाला अनुभूती ही येतेच. आता सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की हा उपाय कधी करायचा आणि केव्हा करायचा, कुठे करायचा. तर हा जो उपाय आहे हा तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. आता पहा, आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मी, त्याचप्रमाणे कुळदेवी माता जी आपली आहे तिला प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक गुरुवार हा खूप महत्त्वाचा आहे. आणि गुरुवार हा माता लक्ष्मीला, कुळदेवीला, भगवान विष्णूंना, आपल्या स्वामी आईला समर्पित आहे. म्हणून आपण गुरुवारी केलेले कोणतेही उपाय खाली जात नाही. म्हणून तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात ताई मला करणं शक्य नाही, पिरियड आहे, आम्हाला सुतक आहे, विटाळ आहे, तर काही हरकत नाही. वर्षभरातील कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल. कधी करायचा तर दिवसभरामध्ये तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. ताई पोटली किती दिवस सोबत ठेवायची हेही सांगितलं. महिलांनी एकवीस दिवस, पुरुषांनी त्रेचाळीस दिवस ही पोटली सलग तुमच्या जवळ ठेवायची आहे. ज्यावेळेस तुमच्या घरात विटाळ होईल, सुतक होईल किंवा महिलांना मासिक धर्म येईल त्यावेळेस तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत ह्या वस्तू काय करायचं आहे, चांदीची तार तुम्ही ती व्यवस्थित स्वच्छ करून पुन्हा वापरू शकता, काही हरकत नाही. परंतु जी सोप आहे ही सोप तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या. जी पोटली आहे तीही तुम्ही व्यवस्थित सुकून वगैरे वापरली तरी चालेल किंवा नवीन पोटली तयार केली तरी चालेल. चांदीची तार जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही किंवा शिक्का नवीन घेऊ शकता, घेऊ शकत असाल तर नवीन घ्या. नाही शक्यता आहे आम्हाला तर ती जी आहे ती व्यवस्थित धुवून व्यवस्थित स्वच्छ करून पुन्हा व्यवस्थित अभिमंत्रित वगैरे करून ती वापरली तरीही चालेल. पहा, सर्व काही माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. यामुळे जो कोणी व्यक्ती तुमचा नातेसंबंधाचा असो, तुमचा प्रेमसंबंधाचा असो किंवा तुमचा मित्रसंबंधातील असो किंवा तुमच्या घरातील असो, जो कोणी तुमच्या दूर गेलेला आहे तो तुमच्या जवळ येईल. जी काही तुमची शत्रुपीडा आहे ती शत्रुपीडा संपून जाईल. शेजारी पाजारी तुमचं ऐकतील, शेजारी पाजारी तुमचं म्हणणं ऐकतील, तुमचा सल्ला मागण्यासाठी येतील. चार चौघांमध्ये तुम्हाला मान सन्मान भेटेल. प्रत्येकजण तुमचं मत मागण्यासाठी येईल, प्रत्येकजण तुम्हाला हवी तेवढी किंमत देईल.
समाजामध्ये, व्यवसायामध्ये, कामाच्या ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला या वस्तूमुळे मान सन्मान भेटेल. प्रत्येकजण तुमच्याकडे अट्रॅक्ट होईल, प्रत्येकजण तुमच्या इशाऱ्यावरती तुम्ही म्हणाल तसं नाचेल. इतकी ताकद या पोटलीमध्ये आहे. निश्चित तुम्ही ही पोटली अशा पद्धतीने वापरू शकता. आता सर्व काही माहिती सांगितलेली आहे, तरीही काही जर शंका असेल तर निश्चित कमेंट्समध्ये सांगा. होता होईल तितक्या कमेंट्सचा मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते, परंतु ज्या कमेंट्स मला पटत नाही त्या कमेंट्सकडे मी पाहतही नाही, सर्वात महत्त्वाचं सांगते. आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जर पाहिलं तर निश्चित कोणतीही शंका राहत नाही. निश्चित तुम्हाला सांगितलेली माहिती सर्व काही आवडलेली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगा. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ त्रिलोकधारी श्री.